शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, खरीप हंगामाला नक्कीच सुरुवात होणार आहे आणि बरेचसे शेतकरी सोयाबीन वाणाची निवड तिकडे करत आहे. मित्रांनो, मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला एका जबरदस्त सोयाबीन वाणाबद्दल माहिती सांगणार आहे. कारण काय होते ना, आपण बऱ्याचदा वर्षापासून एकच एक वाण सोयाबीनचे घेत असतो, त्याच्यामुळे मला तरी वाटते की कधी ना कधी आपल्या प्रोडक्शनमध्ये कमतरता आपल्याला झालेली पाहायला मिळते. म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका जबरदस्त सोयाबीन वाणाबद्दल माहिती सांगतो, त्याचे वैशिष्ट्ये सांगतो, त्याला आपण निवडायचं नाही निवडायचं या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये झटपट संपवतो. कारण सोयाबीनची लागवड करत असताना, सोयाबीनची पेरणी करत असताना किंवा सोयाबीनचं अधिक उत्पन्नासाठी आपण व्यवस्थितरित्या उपाययोजना करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी सोयाबीनच्या बियाण्याची निवडही योग्य करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते व्हेरायटीचं नाव सांगतो, त्याचे वैशिष्ट्य सांगतो आणि तुम्हाला हा व्हिडिओ झटपट संपवून देतो. शेतकरी मित्रांनो, त्या व्हेरायटीचं नाव आहे श्री गणेशा, जे आपल्याला वरुण सीड कंपनीची पाहायला मिळते. मला या व्हेरायटीबद्दल बऱ्याचशा शेतकऱ्यांकडून माहिती झाली, काही क्रिएटर्सना पण याच्यावर व्हिडिओ शूट केलेले आहे, काही शेतकऱ्यांचे मनोगत घेऊन सुद्धा मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. कारण काय असते ना, बऱ्याचदा शेतकऱ्यांचा आपण अनुभव घेतला पाहिजे, त्याच्यानंतरच आपण कोणती गोष्ट प्रमोट केली गेली पाहिजे असं मला तरी वाटते. म्हणून शेतकरी मित्रांनो, हा जो श्री गणेशा वाण आहे ना, हा मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही जर यावर्षी सोयाबीन पेरणी करत असाल तर नक्कीच आपण याची एक तरी बॅग तिकडे नक्कीच पेरणी करू शकता, कारण याची वैशिष्ट्ये तेवढे चांगले आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, या वाणाचे आपण जर बघितलं ना ड्युरेशन, तर हा जवळजवळ आपल्याला 100 ते 110 दिवसापर्यंत काढणीला आलेला पाहायला मिळतो. यामध्ये प्रोडक्शन क्षमता म्हणजे जे काही उत्पादन क्षमता आहे ते अधिक आहे. जसं जसं 12-15 क्विंटल, कधी कधी त्याच्यापेक्षाही जास्त आपल्याला हे वाण देऊन जातं. याचं व्यवस्थापन त्या पद्धतीनं करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला दाण्या जे काही शेंगा असते ना, त्या 3 ते 4 दाण्याचं आपल्याला पाहायला मिळतात, ज्याच्यामुळे चांगलं वजनदार हे आपल्याला सोयाबीन भरलेलं पाहायला मिळते. तेलाचं प्रमाण देखील या सोयाबीनमध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर तुम्ही बघत असाल की सोयाबीनमध्ये सगळ्यात मोठी जी समस्या येत असते ना, ते म्हणजे मोजॅक व्हायरस, येलो मोजॅक तुम्ही म्हणत असतात, त्या व्हायरसला सहनशील असणारे हे सोयाबीनचं वाण पाहायला मिळते, ज्याच्यामुळे काय होतं ना, आपल्याला सामोर जाऊन फटका पडत नाही, आपलं सोयाबीन हे चांगल्या पद्धतीचं राहायला आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, असे बरेचसे वैशिष्ट्ये या सोयाबीन पिकाबद्दल मला माहिती झाले. शेतकऱ्यांना विचारून, शेतकऱ्यांच्या माहितीनुसार मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी शूट केला आणि त्यांना सुद्धा या सोयाबीनच्या वाणापासून बरंचसं प्रोडक्शन चांगलं झालं आहे. जे इतर वाणं कंपेअर केले, मी ते कंपॅरिझन तर नाही करणार, पण इतर वाणाच्या तुलनेत या वाणानं शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन देऊन गेलं. म्हणून मी तुम्हाला इकडे रेकमेंड करेल की तुम्ही असं नाही म्हणत की 5 एकरात तुम्ही हेच सोयाबीनचं वाण करा, पण नाही निदान तुम्ही 1 एकरामध्ये किंवा एखादी बॅग तरी यावर्षी एक नवीन जे काही व्हेरायटी आली तिची लागवड करून बघावं असं मला तरी वाटते. शेतकरी मित्रांनो, म्हणून मी तुम्हाला इकडे सांगते की एक तरी बॅग नक्कीच या सोयाबीनची तुम्ही लागवड तिकडे करू शकता. खूप चांगली प्रोडक्शन क्षमता या वाणामध्ये पाहायला मिळते. अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी शेतकरी मित्रांनो नक्कीच आपल्या एक पेजला लाईक करून द्या, पेजला सबस्क्राईब करून द्या, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या या पेजवर नक्कीच पाहायला मिळतील. आणि सोयाबीन पिकाचं व्यवस्थापन असो वा कापूस पिकाचं व्यवस्थापन असो, याच्याबद्दलचे कंटिन्युअसली व्हिडिओ आपल्या पेजवर तुम्हाला पाहायला मिळेल. आता सोयाबीनला बीज प्रक्रिया कशी करायची, कशाची करायची, हे माहिती मी तुम्हाला या पेजवर व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही नसेल बघितलात नक्कीच जाऊन बघा आणि अधिक माहितीसाठी आपल्याशी असेच जोडून राहा. धन्यवाद.